गप रे भेंडी, आला मोठा मला प्रोटेस्ट सॉरी प्रोटेक्ट करणारा. थोडक्यात वाचलास तू. खरीखुरी भूतं असती ना तिथे साल्या, तर रोज सकाळी बेडशीट बदलावं लागलं असतं त्यांना. विजयने राईसमध्ये काटा खुपसत सचिनच्या वर्मी घाव घातला. तुला काय वाटतं वांग्या, मी भूतांना एवढा घाबरतो? चेतू, पुढची हॉरर केस मला पाहिजे. मग किती पण खतरनाक भुताटकी असू देत होलसेलमध्ये. सचिनने रागारागात म्हटलं आणि विशालच्या प्लेटमधून त्याचा लॉलीपॉप उचलला. तेव्हाच राजेशचा फोन वाजला. सर्वांना गप्प राहण्याची खूण करून तो गंभीरपणे ऐकू लागला. अधेमधे हुम एवढाच प्रतिसाद देत होता. अखेर संध्याकाळपर्यंत कळवतो असं म्हणून त्याने कॉल कट केला. मग सचिनकडे पाहून म्हटलं, खूपच अनलकी आहेस रे बधीर तू. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल असं दिसतंय. दोन दिवसांनंतर त्रेचाळीसाव्या मजल्यावर इंटिरियरचं काम सुरू होतं. संपूर्ण टॉवरमध्ये विविध कामांना वेग आलेला. सध्या फ्लॅटची विक्री मंदावली असली तरी एक दोन महिन्यांनी सारं पूर्ववत होईल असा इसरानी अँड वासवानी बिल्डर्सला विश्वास होता. लोकांची स्मरणशक्ती कमजोर असते. प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर सेलिब्रिटी आणून ग्रँड सेलिब्रेशन केलं, काही ऑफर्स दिल्या तर आधीचं सगळं विसरून बायर्स पुन्हा द स्कायस्क्रेपरकडे वळतील. आणि जर खरंच तिथे एखादं भूत वगैरे असेल तर त्यासाठी नाईन घोस्ट एजन्सीला कॉन्ट्रॅक्ट दिलंच आहे. म्हणूनच काम पुन्हा एकदा जोरात सुरू झालं. मणी दक्षिणेतून आलेला एक सुतार होता. नालासोपाऱ्याला इतर मजुरांसोबत भाड्याने राहायचा. तिथे चेन्नईला त्याला ज्या कामासाठी दिवसाला तीनशे चारशे रुपये मिळायचे त्याचेच इथे बाराशे मिळू लागले. म्हणजे तिप्पट कमाई. तो खुश होता. मागच्या आठवड्यापासूनच तो इथे रुजू झालेला. बाकी सर्व ठीक होतं, पण सहापर्यंत ड्युटी असली तरी निघण्याची घाई सर्वजण पाच वाजल्यापासूनच का करतात हे त्याला कळेना. मराठी हिंदी नीट येत नसल्याने भाषेचाही अडसर होता. आपलं काम संपवून तो पावणे सहालाच इतरांसोबत बाहेर पडला. चालत स्टेशनपर्यंत पोचला आणि खिशात मोबाईल नसल्याचं लक्षात आलं. पाच वर्षांपूर्वी घेतलेला दहा हजारांचा स्वस्त फोन होता तो, पण गरिबासाठी तोही महत्वाचा. त्याने सोबत असलेल्या इंदरकुमारला मोडक्या तोडक्या भाषेत हे कसं तरी समजावलं. त्रेचाळीसाव्या माळ्यावर ते शेल्फ लावण्याचं काम करत होते. कदाचित तिथेच राहिला असेल मोबाईल.
कल मिल जाएगा, टेन्शन मत ले, वैसे भी कौन चोरी करेगा वहां जाकर, इंदर कुमारने म्हटलं. पण मणीचा जीव राहीना. मोबाईल गेला तर कसं व्हायचं? सध्या नवीन घेण्याइतके पैसेही नाहीत. आणि रोज रात्री त्याच्या बायकोचा, मुलांचा फोन यायचा. त्यांच्याशी तासभर बोलणं व्हायचं. त्याचं काय? हा संवादच त्याला या अनोळखी शहरात एकटं जगण्याची हिंमत द्यायचा. ते फोन करत राहतील आणि आपण उचलला नाही तर काळजीने हवालदिल होतील, जेवणार देखील नाहीत. म्हणून आताच माघारी जाऊन मोबाईल परत मिळवायला हवा. उद्या पोचण्यास जरा उशीर झाला तरी तो परत मिळेल याची खात्री नव्हती. मणीने हे इंदरला कसंबसं सांगितलं. त्यांची मैत्री फार जुनी नसली तरी मणीला एकटं जाऊ देणं त्यालाही रुचेना. घरी जायला प्रचंड उशीर होईल हे माहीत असूनही तो मणीसोबत टॉवरवर परतला. सुरक्षारक्षक त्यांना यावेळी आत सोडायला तयारच होईनात. सुरक्षारक्षक त्यांना यावेळी आत सोडायला तयारच होईनात. पण मणीच्या डोळ्यातील पाणी पाहून ते पाघळले. शेवटी तीही पैशासाठी आपल्या परिवारापासून दूर राहणारी माणसंच. जाओ, लेकिन जल्दी वापस आओ, असं बजावून त्यांनी दोघांना आत सोडलं. त्रेचाळीसावा मजला. लिफ्टने जाण्यावाचून पर्यायच नव्हता. रोज कामानिमित्त अनेक वेळा वर खाली जावं लागत असल्याने लिफ्टची सवय देखील होती. ते लिफ्टमध्ये चढले. तेराव्या, तेविसाव्या आणि एकतिसाव्या मजल्यावर लिफ्ट गचके खात असल्यासारखी वाटली. दिवे उघडबंद झाले. पण अखेर ते त्रेचाळीसाव्या मजल्यावर पोचलेच. मग लांबच लांब मार्गिकेतून चालत त्रेचाळीस नऊ फ्लॅटपर्यंत पोचले. वॉचमनकडून घेतलेल्या किल्लीने दार उघडलं. दिवे आपोआप लागले. बेडरूममध्ये गेले. चुकून बाल्कनीचा स्लायडिंग डोअर उघडाच राहिला होता. वाऱ्याची जोरदार झुळूक आत शिरली. जिथे काम चाललेलं तिथेच खाली भिंतीला टेकून उभा केलेला मणीचा फोन सापडला. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. दोघं लगेच माघारी वळले. इतक्यात दिवे गेले. दारही धाडकन बंद झालं. खूप खटपट केली तरी उघडेना. मणीने मोबाईलचा टॉर्च लावला. इंदरकुमार दाराशी झटापट करत होता. तेवढ्यात बेडच्या डाव्या बाजूकडील वॉर्डरोबचं दार करकरत उघडलं. दोघंही दचकले. भिंतीला टेकून श्वास रोखून पाहू लागले. आतून काहीतरी धपकन बाहेर पडलं. तो विजेंदर होता. नेहमी त्यांच्या सोबतच माघारी जायचा. पण आज दुपारनंतर त्याचा काही पत्ताच नव्हता. अर्ध्या दिवसाची सुट्टी घेऊन सिनेमाला गेला असेल असं त्यांना वाटलं होतं. पण हा इथे कसा आला? आणि मेलाय की फक्त बेहोश झालाय? इंदरने पुढे होऊन पाहण्याचा प्रयत्न केला.
इतक्यात एक हिडीस हात कपाटातून बाहेर आला. मग दुसरा. मागोमाग अतिशय भयकारी बिभत्स डोकं दिसू लागलं. त्यांच्याकडे पाहून दात विचकून हसणारं. मणीचे पाय लटपटू लागले. इंदरचा घसा कोरडा पडला. ती भयाण आकृती त्यांच्या दिशेने पुढे पुढे येऊ लागली. भिंतीचा आधार सोडून ते तिच्यापासून दूर बाल्कनीकडे गेले. ती कोळ्यासारखी रांगत रखडत तिथेही येऊ लागली. इंदरने स्लायडिंग डोअर खेचण्याचा प्रयत्न केला, पण तो जाम अडकलेला. आता काय करायचं? हे भूत आपल्यालाही विजेंदर सारखंच मारून टाकणार. त्याने खाली वाकून पाहिलं. इथून कोसळलो तर हाडही जागेवर राहणार नाही. पण खाली काही ठिकाणी अजूनही रेतीचे ढिगारे होते. त्यावर पडलो तर कदाचित जीव वाचेल. इंदरकुमारने फारसा विचार न करता उडी घेतली. ते पाहून मणीनेही अंग झोकून दिलं. ती विचित्र आकृती बाल्कनीतून त्यांना पाहून हसत होती. त्रेचाळीसाव्या मजल्यावरून कोणी ठरवलेल्या ठिकाणी पडत नाही. दोघंही थेट जमिनीवरच कोसळले. एकमेकांपासून दहा पंधरा फुटांवर. शरीराचं न सांगता येण्या इतकं नुकसान झालेलं. जागीच गतप्राण झाले. आवाज ऐकून सुरक्षारक्षक तिथे धावले. त्यांनी वर पाहिलं, काहीच दिसेना. पण या दोघांनी काहीतरी इतकं भयानक बघितलं असणार की त्यापुढे त्रेचाळीसाव्या मजल्यावरून उडी मारणंही सोपं वाटलं. काय असेल ते? खरंच हा टॉवर भूतिया आहे. दोन आठवड्यात दोन घटना आणि पाच मृत्यू. आपण नवी नोकरी शोधूयात असं ठरवून ते पुढच्या सोपस्काराला लागले. पोलीस पुन्हा एकदा कोड्यात पडले. मणी आणि इंदरने विजेंदरची गळा आवळून हत्या केली. कदाचित उधारीच्या पैशांवरून त्यांच्यात कुरबुरी झाल्या असतील. मृतदेहाची विल्हेवाट लावायला ते मोबाईलचं निमित्त करून माघारी परतले. पण काही केलं तरी आता आपण अडकणारच हे लक्षात आल्यावर ते एकमेकांशी भांडू लागले, बाचाबाची करू लागले. धक्काबुक्की करत बाल्कनीत आले आणि तोल जाऊन कोसळले. जागीच ठार झाले. केस संपली. द स्कायस्क्रेपरच्या नावाला आणखी एक बट्टा लागला. आम्ही दुसऱ्या एका केसमध्ये व्यस्त होतो. दहा दिवसांनी टॉवरचा तपास हातात घेऊ असं ठरलेलं. पण त्या दिवशी पुन्हा रवीनाचा फोन आला. म्हणाली, टॉवरने आणखी तीन बळी घेतल्यात सर, तुम्हाला लवकरच काहीतरी करावं लागेल. शेवटी हातातली केस राजेश, लिंबाजी, योगेश या टीमकडे सोपवली. इतर प्रकरणांवर विजय, विशाल आणि किरण काम करत होते. तेव्हा मी, मंग्या आणि पुढील पॅरानॉर्मल केसचं नेतृत्व करेन अशी भीष्म प्रतिज्ञा केलेला सचिन असे तिघेजण the skyscraper टॉवरकडे निघालो.
त्यावेळी दुपारचे साडेबारा वाजलेले. सर्वांनाच भूक लागलेली. आता फक्त टॉवर बघून घेऊ, तपास नंतर सुरू करू असं ठरलं. गेटजवळ केबिनमध्ये फक्त दोनच सुरक्षा रक्षक सुतकी चेहरा करून बसलेले. त्यांनाही इथून लवकरात लवकर पळ काढायचा असावा, पण कंत्राटदाराने दुप्पट तिप्पट पगाराचा आमिष दाखवून कसं तरी रोखून ठेवलेलं. मजुरांना दोन दिवसाची सुट्टी होती. हॉर्न वाजवताच एकाने गेट उघडलं, दुसऱ्याने I D check केलं. आमच्या येण्याबद्दल आधीच त्यांना हेड ऑफिसमधून फोन गेला होता. बकऱ्याला कसायाच्या हवाली करावं अशा मुद्रेने त्यांनी आम्हाला आत सोडलं. संभल के रहना साब असं दोन तीन वेळा बजावलं. असं का बोलले रे हे होलसेलमध्ये? आतापर्यंत या केसबद्दल काहीही चौकशी न केलेल्या सचिनने संशयी स्वरात विचारलं. हे आत्ता विचारतोस झेमन्या? अरे लीडर आहेस ना तू या केसचा. मागच्या दोन आठवड्यात पाच जण मेलेत या टॉवरमध्ये. एकाचा गळा आवळून दोघे जण त्रेचाळीसाव्या माळ्यावरून कोसळले आणि एक प्रॉपर्टी डीलर आपल्याच मित्राला मारून पळत असताना जिन्यावरून खाली गडगडत आली आणि मेली. तिच्या मित्राची मान बाहुलीसारखी गोल फिरवलेली होती. मंग्याने थोडक्यात माहिती दिली. हे ऐकून सचिनच्या छातीत कळ उठली. फुशारकी मारण्याच्या नादात ही काय आफत ओढवून घेतली आपण. पण आता सांगायचं कोणाला? आलिया भोगासी मरतोय आता सचिन. तो आतून खचला होता. मला वाटतं या टॉवरमध्ये असं काहीतरी आहे जे लोकांना आपल्याच मित्रांचे खून करायला भाग पाडतं. मी या झेमण्याला काही केलं तर त्यात माझी चूक होती असं समजू नका. मंग्या गाडी चालवता चालवता वरच्या आरशात पाहून मिश्किलपणे म्हणाला. पण खरंच कोणी कुणाचा खून केला का हे सिद्ध व्हायचंय अजून. फक्त पोलिसांना तसं वाटतं, कारण इतर कोणी संशयित सापडला नाही. मी म्हटलं. गाडी टॉवरच्या पार्किंग लॉट जवळ पोचली होती. मंग्याने ब्रेक मारला. तिघं खाली उतरलो. मी टॉर्च, सॅटेलाइट फोन आणि इतर आवश्यक वस्तू असलेली बॅग घेण्यास सचिनला सांगितलं. यावेळी आम्ही फक्त टॉवर आतून बाहेरून नीट पाहून तासाभरात निघणार होतो, पण तयारी असलेली बरी नाही का? बेसमेंट आणि दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरचं कार पार्किंग, त्यावर आकार घेत असलेलं पोडियम गार्डन, इन्फिनिटी पूल, इथे फार काळ न रेंगाळता थेट पंचावन्नाव्या मजल्यावर जायचं ठरवलं. खरं तर टेरेसवरच जाणार होतो, पण एप्रिलच्या या कडक उन्हात भर दुपारी टेरेसवर आमचा पापड झाला असता. कामगारांना सुट्टी असल्याने संपूर्ण इमारतीत विचित्र आणि खटकणारी शांतता होती.
लिफ्टमध्ये शिरलो. दार बंद झालं. पंचावन्नाव्या मजल्यावर निघालो. लिफ्ट सुपरफास्ट होती. तेरावा मजला झटकन आला, पण त्यानंतर वेग मंदावल्यासारखा वाटला. तिघंही आतुरतेने पंचावन्नावा मजला येण्याची वाट पाहत होतो. तो येण्यासाठी युगं लोटली असं वाटलं, पण घड्याळात पाहिलं तर दहा मिनिटच झाली होती. अखेर स्क्रीनवर पंचावन्नावा आकडा दिसू लागला. लिफ्ट थांबली. बाहेर पाऊल ठेवलं. लिफ्ट हवेशीर होती, तरीही बाहेर आल्यावर मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटलं. इथल्या अणुरेणूत नकारात्मक ऊर्जा ठासून भरली आहे असं सतत वाटायचं. कदाचित मानवी वर्दळ नसलेली नवी कोरी वास्तू असल्याने असं वाटत असेल. लिफ्टमधून बाहेर पडताच लांबच लांब मार्गिकेतून चालू लागलो. दोन्ही बाजूला ठराविक अंतरावर फ्लॅट्स होते. प्रत्येक फ्लॅट तीन बी एच के पेक्षा मोठाच असावा, कारण दोन फ्लॅटमधील अंतर बरंच जास्त होतं. काय रे, किंमत काय असेल इथल्या फ्लॅटची? मोकळ्या जागेतून खाली दिसणाऱ्या अफाट मुंबईचं विहंगम दृश्य पाहत सचिनने विचारलं. पाच करोडच्या आसपास. घेतोयस का झेमन्या? तीन बी एच के फ्लॅट बरोबर पार्किंग आणि भुताटकी फ्री, मंग्याने चेष्टेने म्हटलं. पण त्याचवेळी खडखडाट करत मागे असलेली लिफ्ट खाली निघून गेली. तिघं दचकलो. पण अशा गगनचुंबी इमारतींच्या लिफ्ट काही वेळाने आपोआपच खाली निघून जातात असं मंग्याने सांगितलं. थोडा वेळ तिथेच रेंगाळल्यावर त्रेचाळीसाव्या मजल्यावर जायचं ठरलं. काही दिवसांपूर्वी तिथूनच दोन मजुरांनी खाली उडी घेतली होती आणि एकाचा मृतदेह फ्लॅटमध्ये सापडला होता. हे ऐकताच सचिनच्या पोटात खड्डा पडला आणि डोकं गरगरू लागलं. पण हे भीतीने नाही तर भुकेने होतंय असं त्याचं मत होतं. यावर मंग्या गालातल्या गालात हसू लागला. तसंही आज तपासाला सुरुवात करायची नव्हती. आम्ही फक्त टॉवर पाहायला आलेलो, तेव्हा आता कुठेच न थांबता सरळ खाली निघून जायचं आणि जवळच एखादं रेस्टॉरंट पाहून जेवून घ्यायचं असं ठरलं. मार्गिकेच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या लिफ्टमध्ये शिरलो. खाली जाऊ लागलो, पण त्रेचाळीसावा मजला आला आणि लिफ्ट अडकली. एकदम दिवेच गेले. गुडूप अंधार झाला. सचिनने घाबरून मंग्याला मिठी मारली. हट झेमन्या, टॉर्च लावू दे. मंग्याने त्याला दूर ढकलत खिशातून मोबाईल काढला. सचिनच्या बॅगेतही टॉर्च होता. मी बॅग मागितली. बहुतेक पॉवर कट असेल, मंग्या लिफ्टच्या बटनांकडे पाहत म्हणाला. अरे पण इन्व्हर्टर असेल ना यांच्याकडे, मी म्हटलं. तोवर सचिनने हेल्पचं बटण तीनदा दाबलं आणि सीसीटीव्हीकडे पाहून हातवारे करू लागला. तेवढ्यात दिवे आले आणि लिफ्टचं दार उघडलं.
सुटकेचा निश्वास टाकत सचिन एकदम बाहेर पडला. आम्ही सुद्धा बाहेर पाऊल ठेवणार इतक्यात दार बंद झालं आणि लिफ्ट खाली जाऊ लागली. अरे हे काय झालं? लिफ्ट थांबव आधी. त्रेचाळीसाव्या माळ्यावर एकटाच राहिलाय तो, भीतीने मरेल पटकन झेमन्या, मंग्या किंचाळला. मी पुन्हा स्टॉप आणि त्यापाठोपाठ हेल्पचं बटण दाबलं, पण लिफ्ट थांबेना. आता ती वेगाने खाली निघालेली. तू सचिनला फोन लाव आणि आहे तिथेच थांबायला सांग. आम्ही येतोय लगेच, घाबरू नकोस असं म्हण, मी म्हटलं. मंग्याने फोन लावला पण रेंजच नव्हती. लिफ्टमधून बाहेर पडलेल्या सचिनने मागे वळून पाहिलंच नव्हतं. आम्ही दोघं त्याच्या मागेच आहोत असं वाटून तो बिनधास्त चालत होता. अखेर वळून म्हणाला, या दुसऱ्या लिफ्टने जाऊया का खाली टमाट्यांनो? पण मागे कुणीच नाही, तो एकटाच पण मागे कुणीच नाही, तो एकटाच आहे हे कळल्यावर त्याची बोबडी वळली. लिफ्ट खाली जाण्याचा आवाज त्याने ऐकला होता, पण त्याआधी आम्ही बाहेर पडलोच नाही हे आत्ता त्याच्या लक्षात आलं आणि पाय लटपटू लागले. घशाला कोरड पडली. थरथरत्या हाताने त्याने खिशातून मोबाईल काढला आणि मला फोन लावला, पण पुन्हा तेच, रेंजचा पत्ता नव्हता. वाट लागली होलसेलमध्ये. लिफ्टच्या नादी नकोच लागायला, जिन्याने जाऊया खाली, त्याने ठरवलं. त्रेचाळीस मजले जिना उतरायचाय या जाणीवेने त्याच्या पायातलं उरलं सुरलं बळही संपलं. तरी त्या विचित्र आणि भयंकर लिफ्टमधून एकटं जाण्यापेक्षा जिनाच परवडला. तेवढाच व्यायामसुद्धा होईल. खर्ची घातलेली ऊर्जा आपण दुप्पट लंच घेऊन भरून काढू असा मनोनिग्रह त्याने केला आणि सरळसोट चालत जिन्याकडे निघाला. पण तेव्हाच त्रेचाळीस नऊ क्रमांकाच्या फ्लॅटचं दार आपोआप करकरत उघडलं. हे काय घडलं, कसं घडलं याचा शहानिशा करण्यासाठी एक सेकंदही न थांबता जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह धावतच जिन्याने खाली निघाला. बेचाळीस, एक्केचाळीस, चाळीसावा मजला उतरेपर्यंत त्याच्या शरीराने साथ दिली. पुढे मात्र धाप लागली. ढोपरांवर अवजड शरीराचा भार पडून ती दुखू लागली. मांड्या भरून आल्या. तरी जीवाच्या कराराने तो उतरत राहिला. अखेर एकतीसाव्या मजल्यावर पोचला आणि तिथेच जिन्यावर बसून राहिला. आमची लिफ्ट थेट तळमजल्यावर जाऊन थांबली. दार उघडलं, पण आम्ही बाहेर पडलो नाही. पुन्हा त्रेचाळीस क्रमांक दाबला. लिफ्ट त्याच वेगाने वर जाऊ लागली. थोड्याच वेळात पुन्हा त्रेचाळीसाव्या मजल्यावर पोचलो, पण सचिन समोर नव्हता. हा झेमन्या दुसऱ्या लिफ्टने गेला वाटतं खाली, मंग्या म्हणाला.
पुन्हा लिफ्टने एकट्याने जाण्याइतकी हिंमतच नाही त्याच्यात. बहुतेक जिन्याने गेला असेल. मी सुद्धा जिन्याने खाली येतो. तू लिफ्टने प्रत्येक मजल्यावर थांबत खाली जा. जिथे सापडेल तिथल्या लिफ्टसमोर माझी वाट पाहत थांबा. मग तिघं एकत्र खाली जाऊ. मी प्लॅन आखला आणि लिफ्ट बाहेर पडलो. मंग्या एकटाच लिफ्टने खाली निघाला. मी जिन्याकडे धावलो. एकतीसाव्या मजल्यावर थकून भागून दम खात बसलेल्या सचिनला फ्लॅट क्रमांक एकतीस तेरा मधून एक सुंदर तरुणी बाहेर पडताना दिसली. तिने सचिनकडे पाहताच गोड स्माईल केलं आणि म्हटलं, मी मंदाकिनी आणि तुम्ही कोण? या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.